बाहेरच्या बैलाची सुट्टी थोडीशी उशिरा झाली, पण उशिरा झाली ती फायद्याची झाली असं म्हणायला मिळणार का बघूया. गेला झेंड्याकडे गेला, पण आणि सुंदर अशी सुट्टी झाली. बघूया काय करणार चॉकलेट बॉय साहिल चाळके. अतिशय वेगाचा ड्रायव्हर आणि वेगाची जोडी आहे. या मैदानावर 21 सेकंदाचा रेकॉर्ड तुटणार का? जबरदस्त पडतान झालाय, अतिशय सुंदर वेग लागलाय. साहिल चाळके पळतोय आणि त्याच्या पुढे पळतोय तो या ठिकाणी चंदर आणि मल्हार. अतिशय सुंदर. 23 नंद्या आणि नाच्या पळतोय. ज्या जोडीनं अनेक वर्ष अशा प्रकारचं क्षेत्र गाजवले, बैलगाडा क्षेत्रामध्ये सुद्धा ही जोडी जबरदस्त धावते. ही जोडी पळते, परतानावर गेला, परतान झाला. येताना गती वाढायला पाहिजे. एवढे जोरात येऊ दे, जोरात येऊ दे. जेवढा जोरात येणार, ज्याच्याकडे गती त्याची प्रगती आणि ज्याची गती मंदावली त्याची अधोगती. आला सुंदर. 23-65. सुट्टे झाले. जबरदस्त अनुभवी ड्रायव्हर आहे. बघूया आज काय करणार या नामांकित मैदानावर बाबू गोपाळ पाडगाववाला. अतिशय सुंदर पहिल्या परतानावर गेला, परतान झालं. सुंदर जोडी पळतोय. बऱ्याच दिवसाला परत एकदा जोडी बाबू दादाकडे येते. बाबू दादा मात्र पडतोय. उठावं लागेल तुला, उठावं लागेल. उठ मर्दा. पळून आला, परत उठला, शेवटच्या टप्प्यात आला, पण वेळ बराच गेला. ह्या बैलाला पिचकवला पिचकवला, चुकला. दादा कुठली थाप कुठं मारायची पद्धत असते. चुकीची थाप पडली तुमची बैलावर. काय बैल पळतोय बघा, बाहेरचा बैल कसा गोंडावर करून पळतोय. जबरदस्त वेग लागलाय. आणि ते गोपाळ पाडगाववाला या जोडीवर काहीतरी वेगळा रेकॉर्ड करणार असं वाटतंय.
सुंदर सुंदर अशी जोडी पळत आहे. अनिकेत गोपाल असल्या.
अतिशय सुंदर फिरायला मात्र बैल बाहेर गेला, बराच बाहेर बाहेर गेला. जेवढा बाहेर जाणार तेवढा वेळ वाढणार. तुम्ही सगळे परतानावर आले बघ किती जण काय केलं नाही बरं पुढे भावाने. सुंदर अशी गती लागली, अतिशय सुंदर. 23-43. परत एकदा बाबू तटकरे लांब टांग्या ड्रायव्हर काय करतोय बघूया. गेला झेंड्या. आकाश दुधाम गोरवडेवाला सुंदर इकडे जोडीच्या मागे पळतोय. सागर आणि बलमाचा साथ पळतोय. बघूया काय करतोय. परतानावर गेला. शेवटचा क्षण महत्वाचा असतो. हे फिरव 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 फिरव, आला, फिरला. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. अतिशय जबरदस्त वेग लागलाय. सुंदर अशी जोडी पळते बलमा आणि सागर. शेवटच्या टप्प्यात आला. सुंदर. 26 आणि वेगाचा रणमशीन देवा गुरव जोडीच्या मागणं धावतोय. बघूया काय होणार. आजगेकरांचा साज आहे. सुंदर असं परतान झाला. एवढे जोरात, एवढे जोरात. बघूया काय करतोय देवा गुरव. बाहेरला बाहेर जातोय, वेळ वाढणार आहे. बाहेरला बाहेर जातोय. हे आत घे, आत घे. अतिशय जबरदस्त. केवढीशी वासरं आहेत, पण वेळ बघा काय सुंदर घेतलाय. सुंदर अशी सुट्टी डावीकडे पळतोय किंजळकरांचं उंदीर राज या ठिकाणी मला वाटतं सफेद जाधव प्रबल उंदीराला पळतोय. वाढव त्याला घे. एवढे जोरात, एवढे जोरात ड्रायव्हर बाहेरच्या बैलाला वाढवायला पाहिजे. काय करतोय? बाहेरच्या बैलच नाही पळायचा म्हणतोय. एकटा आत्मवरतोय मागे. ड्रायव्हर पण हरला. काय करेल बिचारा? शिकस्त करतोय पण बैल नाहीच म्हणतोय. 29 सुट्टी रे. परत एकदा मुन्ना गुरव वारवलीकर. जाऊ दे पुढे, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. शेवटचा टप्पा महत्वाचा आहे. अतिशय सुंदर. घे. फिरव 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 फिरव. गती वाढायला पाहिजे. बैल बाहेर बाहेर का जातोय? जबरदस्त मुन्ना गुरवचं ड्रायव्हिंग खरोखर कौतुक करायला पाहिजे. टाळ्या होते एकदा या ड्रायव्हरसाठी. सिद्धू गोपाळ जर्सी टेक्निक बघा, बैलाच्या पुढे धावण्याचा आहे. नामांकित ड्रायव्हर आहे. सुंदर असा वेग लागलाय. सुंदर परतान झालं. एवढे जोरात, एवढे जोरात वाढव. जबरदस्त वेगाची जोडी आहे आणि तितकाच वेगाचा ड्रायव्हर आहे तो सिद्धू गोपाळ. जबरदस्त वेग लागलाय. अतिशय सुंदर. 22 सुटले. काय करतोय बाबा? बाबा वासरू निघाला कुठे? जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. झेंड्याला घासून जाऊ दे, पण टच करू नको. जाऊ दे पुढे. याला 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 सुंदर वाटला. येऊ दे जरा. आता वाढव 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 वाढव. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. एवढ्या गतीने येऊन नाही चालणार. इथे कासवाला बक्षीस कोण नाही देणार. तसाच हवा. येऊ दे जोरात. बाबा काय करतोय? प्रयत्न करतोय. 31 आला. डावीकडे गावठी आहे, उजवीकडे जर्सी आहे. सुट्टी करायला आमचा बाल्यादाला बालू माणिक आणि त्याच्या जोडीला मुकेश भालेकर. सुंदर अशी सुट्टी झाली. बैलावर थाप एवढी पडली की बैल धडकला खाली. बाल्याचा हात आहे, हात नाही हातोडा आहे. गेला बैल, गेला परतानावर गेला, पण गती मात्र खूपच कमी लागली आहे, कारण परतान 10 सेकंदात व्हायला पाहिजे. वाडे आला. आता मात्र येताना डबल वेगात आला. बघा कसा जर्सी पळतोय. एवढे जोरात, एवढे जोरात. आणि ते गोपाळ पाडगाववाला जोडी पळतोय. शेवटचा टप्पा. हा थाप टाकणार. काय वाचणार वेग आहे. पण ड्रायव्हर कुठं आहे? ड्रायव्हर पडला. गुलामा काम केलास रे. तापेकरांचा काय करते बघूया. सुंदर जोडी पळते. ड्रायव्हर टिकला तर जोडी कुणाला देणार? बघूया. घे बाहेरच्या बैलाला आत घे, बाहेरच्या बैलाला आत घे. फिरव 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 फिरव. वा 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 वा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. गावातली जोडी आहे. काय झालं? अरे भाऊ, हे टाळ्या वाजवले, गुलाम थांबला. अरे माने पडताना घेतलं, गती डबल व्हायला पाहिजे, पण याला काय झाला? ब्रेक का आवडला? अरे गुलामा, सगळा मुसाल केला. सुट्टी झाली, बऱ्याच वेळाने सुट्टी झाली, पण बघूया बाहेरचा बैल मात्र आज पळायला थोडासा कमी वाटतोय, पण बाबू दादा अनुभवी आहे. बघूया काय करतो. अरे अरे, गेला झेंड्यात. बघूया गेला का नाही, तिकडचे स्वयंसेवक सांगतील. जोडीच्या मार्गावर शेवटची जोडी आहे. झेंडा समोर देवा गुरव अतिशय नामांकित ड्रायव्हर आहे. यंदाच्या वर्षामध्ये जबरदस्त फॉर्मला असलेला ड्रायव्हर गेला झेंडा.